नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा मेढा अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल किंवा कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही अडचणी येत असतील, काही प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ही माहिती तुम्हाला 100% कामाला येणार ही ग्वाही देतो. आणि तुम्हाला जर कामाला नाही आली तर आपलं नाव बदलून ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती खूप महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे व्हिडिओ आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलवरती एकही असा व्हिडिओ नाही की शेतकऱ्याच्या आपण चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, 100% आपण माहिती खरी देण्याचा प्रयत्न करतो. आपल्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता कुठलाही व्हिडिओ आणि कुठली माहिती आपण अभ्यास पूर्ण देण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेतकऱ्यांना समाधानकारक समजेल अशी माहिती आपण व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका महत्त्वाच्या अशा व्हिडिओ म्हणजे माहितीवरती आपण बोलणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला अडचणी येत आहेत आणि तुम्हाला जर कस्टमर केअरशी बोलायचं म्हणजे सोलारच्या कस्टमर केअरशी बोलायचं आहे आणि तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्हाला प्रश्न मांडायचे असतील तर तुम्हाला तिथे समाधानकारक असं उत्तर भेटतंय, तर ते कुठं भेटतंय त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्हाला अडचण असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की MSCBचा कॉन्टॅक्ट नंबर कुठं भेटतो आणि याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच्या अगोदर पण MSCBला आपण फोन लावून जे चर्चा आपण त्यांच्याशी केलेली आहे आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीवरती चर्चा करायची आहे ते पण आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तुमची माहिती आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला आमच्याकडून समाधान नाही वाटलं तर तुम्ही स्वतः कॉल करून त्यांना विचारू शकता, ते कसं विचारायचं आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर कुठं भेटतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती जायचं, तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता, तुम्ही मोबाईलमधून सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर काढू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुमची जी वेबसाईट आहे मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना ही तुम्हाला वेबसाईट ओपन करायची. ही डॅशबोर्ड तर तुम्हाला 100% माहिती आहे, असं की माहीत नाही. तुम्हाला उजव्या कोपऱ्यावरती MSDL toll free number, national toll free number, ठीक आहे, दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत, ते टोल फ्री नंबर आहेत आणि तिथे तुम्हाला टोल फ्री नंबर दिसेल. मी सांगतो 1800 1800 212 3435. परत एकदा सांगतो 1800 212 3435 हा महाराष्ट्र वितरणचा टोल फ्री नंबर आहे. <clears throat> तुम्हाला अवघ्या एका मिनिटामध्ये इथे रिस्पॉन्स भेटतो, तुम्हाला 100% माहिती मिळते. 24 तास तुम्ही कॉल करू शकता, कोणत्याही टायमाला तुम्ही कॉल करा, तिथे तुम्हाला तुमचं समाधानकारक उत्तर दिलं जाईल. फक्त तुमच्याकडे अर्जाचा MKID असणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही त्यांना काय प्रश्न विचारणार हा 100% तुम्हाला प्रश्न माहीत पाहिजे की आपल्याला कोणत्या विषयावरती बोलायचं आहे. तुम्ही ह्या टोल फ्री नंबर लागल्यावर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा भाषा सिलेक्ट करायची. भाषा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पूर्ण माहिती मराठीत येऊन जाईल आणि तुम्हाला प्रत्येक विचार सोलार आणि इतर कामासाठी जर बोलायचं असेल तर 6 दाबा असं म्हटलं जातं. 1 2 3 4 5 6 पर्यंत प्रत्येक वेगवेगळं विचारलं जातं. लाईट बिल भरण्यासाठी असं विचारलं जातं, सोलारच्या माहितीसाठी असं विचारलं जातं. तेव्हा तुम्ही सोलारसाठी 6 दाबायचे, तुम्ही ऐकून दाबा आणि डायरेक्टली कॉल हा तुमचा तिथे MSDL म्हणजेच महाराष्ट्र महावितरणला वितरणला तिथे पोहोचला जाईल आणि तुम्हाला अवघ्या एका सेकंदामध्ये तुम्हाला डायरेक्टली ते फोन कॉन्टॅक्टमध्ये होईल आणि तुम्ही तुमचे तिथे प्रश्न मांडू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी लाईव्ह डेमो उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल की MSDLला फोन कसा लावायचा, कसं बोलायचं, कुठले प्रश्न विचारायचे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा शासकीय योजना जी शेतकऱ्या संदर्भात आहेत, 100% अनुदानित योजना आहेत, त्याच्या संदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया.